News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जय श्रीराम. सदर 1-2 तारखेला GST office येथे मी अर्ज दिलं होतं. तर GST वाल्यांचं मला एक लेटर प्राप्त झालेलं आहे. त्यांच्यामध्ये त्याचं म्हणणं असं आहे की स्टेट GST जी आहे, स्टेट आणि सेंट्रल GST हे दोन प्रकारचे GST असतात. मागच्या मुलाखतीत मी सांगितलं होतं. पण भा कुरेशी आणि समीर कुरेशी हे हॉटेल ओनली कुरेशीचे मालक असून यांनी तब्बल 8 कोटीची चोरी केलेली आहे असा मी यांच्या विरोधात तक्रारी अर्ज दिला होता. सदर GST वाल्यांनी यांच्याकडे जाऊन चौकशी केला असता ते कळालं त्यांचं जे नंबर आहे ते सस्पेंड झालेला असून कॅन्सल झालेला आहे. त्यांनी परस्पर ते नंबर कॅन्सल केलेला आहे आणि 16/9/2024ला त्यांचा नंबर हा कॅन्सल झालेला आहे. हे GST कडून आणि ऑनलाईन देखील आपण गुगलला देखील चेक केलं, इन्कम टॅक्सच्या ऑफिसला, तर आपल्याला ही माहिती सगळी सविस्तर भेटती की त्यांचा हा नंबर कॅन्सल झालेला आहे. त्यांनी या नंबरवर मागील 8-9 महिन्यापासून कोणत्याही प्रकारचा GST भरलेला नाही, त्याच्यामुळे त्यांचा इनॲक्टिव्ह आहे असं म्हणून त्यांचा GST number cancel करण्यात आलेला आहे. आणि सदरचा हा जो टीन नंबर आहे ते म्हणले हा प्रचंड मोठा घोटाळा दिसतोय, प्रचंड मोठ्या प्रकाराची ही फसवणूक आहे, चोरी आहे, महसुलाची चोरी आहे, याची तक्रार तुम्ही नाशिकला जाऊन करावा. ते असे धडधडीत शब्दात त्यांनी मला पत्रामध्ये लिहून दिलेले आहे. याची तक्रार ते म्हटले नाशिक अहमदनगर रेंज 1 कमिशनरेट नाशिक ऑफिसला याची तक्रार होणार आहे आणि त्याच्या ज्युरिडिक्शन व त्यांच्या ऑफिसरची देखील नावं याच्यामध्ये दिलेले आहे. दुसरा विषय असा, तर 6 तारखेला 6/6/2025ला मी GSTची तक्रार दिल्यावर गौरक्षकांनी व पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करून त्याचे 1630 किलो आपण बघू शकतो याच्यामध्ये 1630 किलो गौमांसची जप्ती केली आहे. ही FIR देखील आहे. याच्यामधील दोन्ही आरोपी आहे भा कुरेशी आणि समीर कुरेशी, हे 1630 किलोची जप्ती केलेली आहे. आणि हे FIR number 609/2025 असे असून याच्यामध्ये दोन्ही आरोपी भा व समीर हे हॉटेल कुरेशीचे मालक चालक आहे. जशी काल राहुरी येथील गुहा गावमध्ये कारवाई झाली की तिथून हॉटेलमध्ये गोमांस विक्री करतात, अशी कारवाई यांच्यावर झालीच पाहिजे त्वरित. आणि हे हॉटेल ओनली कुरेशी हा नासका कांदा असून हा कळीचा नारद, कोटल्यातला कळीचा नारद असून राजकीय दबाव टाकून पार्किंग, अवैध पार्किंग करून घेणे किंवा तिथल्या लोकांना त्रास देणे, त्यांच्या मनात दहशत निर्माण करणे, भीती निर्माण करणे आणि जी वाहतूक कोंडी जी होती कोटला परिसरात आपण बघतो काय वाहतूक कोंडी होती, ह्याला सविस्तर सगळे जिम्मेदार जे नासके कांदे आहेत ते हॉटेल ओनली कुरेशी आहे, तर यांच्यावर देखील प्रशासनाने ती कारवाई करण्यात यावी. आणि सदरच्या विषयामध्ये FIR जी झालेली आहे, फूडवाल्यांनी देखील याच्यावर कारवाई केलेली आहे. आणि अजून 4-5 दिवसात माझी ही मागणी राहील अन्न भेसळवाल्यांना आणि पोलीस प्रशासनाला की यांनी याच्यामध्ये सखोल चौकशी करून अमोल भारती साहेबांनी आणि फूड इन्स्पेक्टर इंगळे साहेबांनी यांनी सखोल चौकशी करून यांच्यावर संयुक्त कारवाई करावी. जशी कारवाई राहुरीला झालेली आहे गुहा हॉटेलमध्ये, आपण काही दिवसापूर्वी बातमीमध्ये बघू शकतो गुहा हॉटेलमध्ये ती कारवाई झाली, तशी प्रकारची कारवाईची गरज आहे. आणि याच्याकडे 1630 किलो गौमांसची जप्ती झालेली आहे. हे जे गौमांस आहे या गौमांसमध्ये आता 1, 2, 5 किलो भेटणं शक्य नाही, पण याच्याकडे किती प्रचंड मोठ्या प्रमाणाचा साठा असू शकतो. हा साठा आणतो कुठून? याच्याकडे फूडवाले जर का कारवाई करायला गेले तर हा सदर म्हणतो की माझ्याकडे म्हशीचं बिल आहे, त्याचा मी ते फूडवाल्यांना देखील कळवलेलं आहे की त्यांचा म्हशीचा व्यवसाय असून त्यांची डेअरी असून ते तुम्हाला खोटे नाटे बिलं देतात, पण गौमांस हे विकत आहे. याच्यावर त्वरित कारवाई झालीच पाहिजे अशी माझी प्रशासनाला मागणी आहे. आणि हे GSTचे देखील नाशिकला जाऊन मी 1-2 दिवसात तक्रार याची नाशिकला देखील देणार आहे व यांनी GST ऑफिसवाल्यांनी बी नाशिकला ती तक्रार पाठवली. त्या पत्रावर माझी भूमिका अशी असणार आहे की मी ते पत्राचा पाठपुरावा करणार आहे. नाशिकला जाऊन त्याची तक्रार यांनी तर दिलेलीच आहे GST वाल्यांनी, सदर मी बी ती तक्रार देणारच आहे. आता <laughs> पत्रकार बांधव माझे हे प्रश्न तुम्ही एकदम चांगला म्हणले की बाबा त्यांच्या हॉटेलमध्ये आग लागली किंवा हे त्यांचं हॉटेल जळालेलं आहे, पण त्यांनी जळवलं का जळालेलं आहे हे म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे आता. पण त्याचा पुरावा त्यांनी दिलेला नाही ना, कुठंच पुरावा नाहीये की त्यांनी शॉर्ट सर्किट झाला का त्यांनी जाळून घेतला.
त्यांनी गुन्हा दाखल केला आहे ना की आमच्या हॉटेलमध्ये शॉर्ट सर्किट झालं.
त्यांच्या मनात कुठं ना कुठं भीती आहे की आपण GST चोरलेली आहे आणि ही GST चोरी केल्यामुळे आपल्याला कदाचित आपण उद्या एखाद्या प्रॉब्लेम मध्ये नको यायला, म्हणून त्यांनी हे भूमिका घेतली आणि हॉटेल स्वतः पेटून घेतलेले असं मला वाटतं कदाचित. कारण 20 वर्षात शॉर्ट सर्किट होत नाही, 10-20 वर्षापासून त्याचं हॉटेल चालू आहे. आता मी फक्त तक्रारी अर्ज दिला आणि त्याच्याकडे शॉर्ट सर्किट होतोय, म्हणजे हे कुठं ना कुठं नगरकरांना म्हणजे प्रशासनाला बी याची नोंद घेतली पाहिजे. आणि समजा त्याचा अजून एक उद्देश असू शकतो, इन्शुरन्स कंपनीला गंडा घालायचा प्रश्न त्याचा मनात असू शकतो. समजा कदाचित इन्शुरन्स असलं तरी आणि त्यांनी जाळून घेतलं तर ह्याच्यावर अन्न प्रशासनाने आणि इतर कलेक्टर साहेबांनी याच्यावर एकदम काहीतरी यंत्रणा बसून याच्यावर कारवाई केली पाहिजे की बाबा जे तिथं जाणारे हिंदू मुस्लिम जे बांधव तिकडे जेवायला जाते ते सुरक्षित आहे का? त्यांनी हॉटेल पेटून घेतलं किंवा ते पेटलं, शॉर्ट सर्किटनी झालं, आता ते सुरक्षित आहे का? कदाचित तुम्ही उद्या जेवायला गेले तर तिथं असं काय होणार नाही, शॉर्ट सर्किट होणार नाही आणि तिथं लोकांचा जीव बी जाऊ शकतो उद्या कदाचित उद्या जाऊन. आणि सदर माझा एक प्रश्न असा बी माझ्या मनात निर्माण होतो की आपण CCTV check केले तर हॉटेल ओनली कुरेशी हे 5 वाजेपर्यंत चालू असतं, 3, 4, 5 वाजेपर्यंत सकाळी पहाटेपर्यंत चालू असतं, पण ज्या दिवशी आग लागली त्याच दिवशी का 12 वाजता बंद झाला असा प्रश्न देखील मनात निर्माण होतो. आणि अशी माझी भूमिका येथून पुढे असे हॉटेल ओनली कुरेशी असो किंवा हे विविध हॉटेल जे गौमांस विक्री करतात यांच्या विरुद्ध माझा हे मोहीम जो आहे, मी ह्या मोहीमला म्हणजे कठोर याच्यावर पुढे देखील कारवाई करणार आहे. आणि धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.